गुंठेवारीचे नकाशे पालिकेकडनं गहाळ झाले आहेत, त्यामुळे पुणे महानगरपालिकेमध्ये नागरिकांना हेलपाटे मारण्याची वेळ आली आहे. बोगस गुंठेवारीमुळे रेकॉर्ड रूममधील संपूर्ण रेकॉर्ड कागदपत्र गहाळ झाली आहेत. ज्या बेजबाबदार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमुळे ही कागदपत्र गहाळ झाली आहेत त्यांच्यावरती तात्काळ कारवाई करण्यात यावी, अशी लक्षवेधी भूमिका आमदार भिमराव तापकीर यांनी विधिमंडळामध्ये उपस्थित केली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
पुणे महानगरपालिकेमध्ये 1997 साली धनकवडी, वारजे, धायरी, कात्रज, त्याचप्रमाणे वडगाव हा भाग समाविष्ट झालेला होता आणि या भागातील गुंठेवारीने घरे नियमित करण्यात आली आणि जे गुंठेवारीने घरे नियमित केल्याच्या नंतर त्या ठिकाणचं असणारे नियमितकरणाचे नकाशे असतील, कागदपत्र असतील, हे या ठिकाणी पुणे महानगरपालिकेच्या रेकॉर्ड रूममधून गहाळ झालेले आहे आणि त्यामुळे संबंधित नागरिकांना जर त्या ठिकाणी संबंधित असणारे कागदपत्र असतील, केलेली गुंठेवारी असेल, या संदर्भामध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये सतत हेलपाटे मारावं लागत असतात.
थोडक्यात घ्या, थोडक्यात घ्या.
खरं तर त्या ठिकाणी जे गुंठेवारीमध्ये जी गहाळ झालेली कागदपत्र आहे, ज्या अधिकाऱ्याने हे गहाळ केलेले आहे त्याच्यावर एक कार्यवाही होणे अत्यावश्यक आहे. आणि दुसरं अध्यक्ष महोदय असं आहे की या ठिकाणी जे गुंठेवारी, बोगस गुंठेवारी मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे, त्यामुळे या ठिकाणच्या रेकॉर्डमधील संपूर्ण कागदपत्रे गहाळ करण्यात आलेली आहे. याची सविस्तर चौकशी होणं अत्यावश्यक आहे. अन्यथा पुणे महानगरपालिकेमधून या ठिकाणी जसं हेच प्रकार गुंठेवारीची कागदपत्र गहाळ झालेली आहे, तर अन्य सुद्धा कागदपत्र गहाळ होतील, याची या ठिकाणी आपण कारवाई घेतो. खरं तर त्या ठिकाणी डिजिटल प्रणाली लागू करणे अत्यावश्यक होतं. नागरिकाला ऑनलाईन अर्जावरून कागदपत्रे उपलब्ध होत करून देण्याची व्यवस्था करावी. या प्रकरणात जबाबदार अधिकाऱ्याची चौकशी करून संबंधितावर कारवाई करावी, अशी या ठिकाणी पॉइंट्स ऑफ इंटरेस्टची मागणी करत आहे.
ठीक आहे. स्नेहा दुबेजी, श्रीमती स्नेहा दुबे.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण, कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.